व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही जर कुठल्या पक्षाचा प्रचार करत असाल, तुम्ही जर कुठल्या राजकीय नेत्याची गुलामी करत असाल तर तुम्ही तर नक्की व्हिडिओ पहा. अरे भावांनो, व्हिडिओचं टायटल तुम्ही पाहिलंय का? टायटल का? व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पहा. काय थंबनेल आहे? रक्तासाठी एक आलेला मराठा समाज तख्तासाठी विखुरला गेला. हे वास्तव आहे हो. आंतरवाली सराटीमध्ये आपल्या आया बहिणींची डोकी फोडली. आंतरवाली सराटीमध्ये लाठी हल्ला झाला, काठी हल्ला झाला, आपल्या आया बहिणींच्या डोक्यातून रक्त वाहिलं आणि ती ठिणगी, तो जो उद्रेक होता त्या उद्रेकामुळे या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातला जातीवंत मराठा पेटून उठला. पण तोच मराठा समाज ज्यावेळेस ह्या आमदारकीच्या निवडणुका आल्या ना, त्यावेळेस आपला समाज विखुरला गेला. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी सहा कोटी मराठ्यांना एक केलं होतं, पण हे सहा कोटी मराठे आज ह्या ज्यावेळेस निवडणुका लागल्या का ह्या विधानसभेच्या आमदारकीच्या, आपले मराठे आता फुटले. ह्यांना पक्षप्रिय झाला, ह्यांना नेता प्रिय झाला, आमदार लोक ह्यांना प्रिय झाले. हा, कुठे गेला आपला समाज? कुठे गेला आपला लढा? आपला लढा कुठे गेला? अरे काय महत्वाचं आहे आपल्याला? आपल्याला आरक्षण महत्वाचं आहे ना? कुठला आमदार तुम्हाला आरक्षण देणार आहे? देतोय का? चालू सत्तेवाले पण तुम्हाला आरक्षणाला समर्थन करत नाहीत आणि तुमच्या विरोधात असणारी ज्यांची सत्ता आहे ते पण तुमच्या आरक्षणाला समर्थन करत नाहीत. ज्यांची सत्ता आहे ते पण म्हणत नाहीत पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधून आरक्षण द्या, आणि ज्यांची सत्ता नाही ते पण म्हणत नाहीत पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधून आरक्षण द्या. मग तुम्हाला समजत नाहीत का गोष्टी? हा, सांगा ना. अरे भावांनो, आपल्या मराठा जातीला वापर होता, वापर जातीचा. आपल्या लेकराबाळांचा विचार केला का तुम्ही? मग काय ह्यांच्या पाठीमागे जायचं आपण आज? का जायचं? हा, निवडणुका आल्या, हा, प्रचार सभा चालू झाल्यात आणि जो आपला मराठा समाज रक्तासाठी एक आला तोच आपला मराठा समाज तख्तासाठी विखुरला गेला. ह्या राजकीय लोकांसाठी आपला समाज विखुरला गेला. ह्या आमदारकीच्या निवडणुका लागल्यावर आपल्या समाजामध्ये गट पडले. कोण भाजपकडे गेले, कोण राष्ट्रवादीकडे गेलं, कोण काँग्रेसकडे गेलं, कोण शिवसेनेकडे गेलं, कोण उबाठा गटाकडे गेलं, कोण शिंदे गटाकडे गेलं, कोण पवार साहेबांकडे गेलं, कोण ठाकरेकडे गेलं. राहिला का समाज आपला एक? मग तुम्हाला पक्षप्रिय आहे का? तुम्हाला नेता प्रिय आहे का? कुठे गेला आपलं आरक्षण? कुठे गेला आपला लढा? कुठे गेले आपल्या लेकरांचं भविष्य? अरे हे राजकीय लोक कधीच आपलं आरक्षण देणार नाहीत, नाहीत देत हे लोक आपल्याला आरक्षण. तुमच्या लेकराबाळाचं भविष्य कोणाच्या हातात आहे हो? हा, आपल्या लेकराबाळाचं भविष्य, आपल्या लेकराबाळाच्या भविष्याचा ह्याने आजपर्यंत विचार केला नाही. ना काँग्रेसने केला नाही, राष्ट्रवादीने केला नाही, भाजपने केला नाही, शिवसेनेने केला नाही. हा सहा कोटी मराठे गेल्या कित्येक वर्षानंतर एक आले होते. आंतरवाली सराटीचा तो लाठी हल्ला झाला, काठी हल्ला झाला, आपल्या आया बहिणींच्या डोक्यातनं रक्त वाहिलं आणि आपल्या आया बहिणींच्या डोक्यातनं जेव्हा रक्त बाहेर वाहिलं ना, आपला समाज पेटून उठला. समाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या कृपेमुळे, त्यांच्या आंदोलनामुळे, त्यांच्या लढ्यामुळे आपला समाज एक झाला. अभिमान वाटला, अरे आपला समाज एक झालाय, आपली जात एक झाली, अभिमान वाटला. पण तो पक्ष कुठल्या पक्षासाठी आपला समाज आज विखुरला गेलाय, दुर्दैव आहे. काय मिळतंय हो? हा मला सांगा, आपल्या लेकरांना कुणबीचं दाखलं मिळालं हो. मला सांगा, आपल्या लेकरांना कुणबीचं दाखलं कुठल्या शिवसेनेमुळे, राष्ट्रवादीमुळे, काँग्रेसमुळे, भाजपमुळे मिळालं का हो? आ आपल्या लेकरांना कुणबीचं दाखलं कुणामुळे भेटलं? संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलामुळेच. हे तर तुम्हाला मान्य आहे का नाही? मान्य करा ना मग. अरे बाबांनो, आपल्या लेकरांना कुणबीचं दाखलं ज्या पाटलामुळे भेटलं त्या पाटलावर आज आपला समाज टीका करतोय, त्याच पाटलाला आपण नावं ठेवतोय. कुणासाठी? तो तुमच्या जाती, तुमच्यासाठी, तुमच्या पक्षासाठी आणि तुमच्या नेत्यासाठी. म्हणजे तुमच्या नेत्यासाठी, तुमच्या पक्षासाठी आज तुम्ही सं संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटला नाव ठेवताय. अरे त्या आपल्या लेकरांचं भविष्य कोणी पाहिलंय? हा काय अवस्था आहे मॅडम आपल्या समाजाची आज, बघताय ना तुम्ही? हा अरे खरंच ना, संयम सुटला स्वतःवरचा, इतकं भयंकर बोल वाटतंय ना. काय मिळतो ह्यांच्या वाट्या मग फिरून आपल्याला काय मिळतंय? हम्म काय मिळतंय? ह्यांच्यासाठी आपण प्रचार करायचा, ह्यांच्यासाठी आपले लोक सभेला जातात. हा आहे का ह्यांच्या तुमच्या आरक्षणाला पाठिंबा? पन्नास टक्केच्या ओबीसी मधून आरक्षणाला पाठिंबा आहे का ह्यांचा? हा सत्ताधाऱ्यांचा पण पन्नास टक्केच्या ओबीसी मधून पाठिंबा नाही, आणि जे सत्तेच्या विरोधात आहेत त्यांचा पण पन्नास टक्केच्या ओबीसी मधून मराठा आरक्षणाला पाठिंबा नाही. मग हे तुम्हाला का समजत नाही? हा समजायला पाहिजे की नाही या गोष्टी? समजायला पाहिजे की नाही? वाईट वाटतं हो, लय खूप इतकं वाईट वाटतंय ना, आणि खरंच म्हणजे खूप खंत वाटते की आपण काय ऐकत नाहीत का? आपली जात काय एकमेव मराठा जात अशी एकमेव अशी जात आहे की ज्या जातीतले लोक कधीच एकत नाहीत. हे मराठा जातीमध्येच का घडतंय हो? का कधी आपली जात एकोप्याने एकत्र येत नाही? का आपली जात एकोप्याने एक येऊन निर्णय घेत नाही? हा अहो, ज्या माणसानं स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, ज्या संघर्षयोद्धा मनोजदादा पाटलांनी स्वतःच्या लेकराबाळाचा नाही विचार केला हो, तुम्ही त्यांना म्हणताय की पाटील तुतारीचा प्रचार करतात. अहो पाटील नाही तो कोणाचा प्रचार करत नाहीच, पाटील पवारांचा माणूस.
का तुम्ही त्यांना आरोपीच्या कैदीत ठेवताय? मला सांगा, त्या पाटलांना जर फुटायचं असतं, त्यांना जर जातीशी गद्दारी करायची असती, त्यांना मंत्रीपद भेटला असतो. मंत्री झाला असता जरांगे पाटील मंत्री. त्या माणसानं मंत्रीपद नाही घेतलं. हा, एक गोष्ट मान्य आहे, तुमच्या डोक्यात हा सगळ्यांचा हा प्रश्न पडला आहे की जरांगे पाटलाने उमेदवार उभं केलं, माघारी का घेतली? हा ठीक आहे, त्यांनी उमेदवार उभं केलं, नंतर महागारी घ्यायचा निर्णय घेतला. पण जेव्हा मी त्यांची स्वतः मुलाखत घेतली तेव्हा पाटलांनी सांगितलं ना स्पष्टपणे, एका जातीवर निवडणूक लढवणं आपल्याला नाही शक्य. आणि मला सांगा तुम्ही, त्या पाटलांकडे एका तालुक्यातनं पंधरा पंधरा वीस वीस शंभर शंभर मराठे जातात आणि त्यांना म्हणतात की उमेदवारी मलाच द्या. काय करायचं हो त्या माणसाने? हा, आपली शंभर माणसं एक झाली का? म्हणाले का आमच्या तालुक्यातनं फक्त एकच उमेदवार द्या, म्हणाले का? नाहीत ना म्हणाले. मग आपली एकी आहे का? तुमच्या आमच्या जातीची, मराठा जातीची एकी आहे का? तुमच्या जातीची आपल्या जातीची एकीच नाही हो. म्हणून आपल्या लेकरांचं वाटोळं झालं आजपर्यंत. आणि इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत हा मराठा समाज एक येणार नाही तोपर्यंत तुमच्या माझ्या लेकरांचं वाटोळच होणार आहे, त्यांना आरक्षण भेटणारच नाही. कारण ह्या राजकीय लोकांना माहीत आहेत मराठ्यांचा वापर कसा करायचा. पेन असतो का पेन, यूज अँड थ्रोचा वापर आणि फेकून द्या, तशी अवस्था आहे आपली. कुणी यायचं, वापरायचं आणि फेकून द्यायचं, ही अवस्था आहे आपल्या समाजाची, आपल्या लेकराबाळांची. कुणी वापरते आपल्याला, कुणी, सगळे पक्ष तुमचा वापर करतात, सगळ्या नेते तुमचा वापर करतात. काय खंत आहे, किती वाईट वाटतंय. आ तुम्ही जातीसाठी, आपल्या आरक्षणासाठी, लेकराबाळांसाठी एक येत नाहीत, पण पक्षासाठी त्यांच्यासाठी तुम्ही एक जात आहे. हा, तुम्हाला नेते महत्वाचे आहेत. अरे बाबांनो, तुमच्या लेकराबाळांना कुणबीचं प्रमाणपत्र कुणी दिलंय? ह्या राजकीय लोकांनी, राजकीय पक्षांनी नाही दिलेलं. मनोज दादा जेव्हा मर मर तो माणूस पाण्या वाचून, अन्ना वाचून उपोषणासाठी तिथं लढतोय सराटीमध्ये, त्या योद्ध्यामुळे कमीत कमी कुणबीचं दाखलं तरी मिळालं की, गोरगरीब लेकरांचं कल्याण तर व्हायला की आता. मग काही समजायचं तुम्हाला ह्या गोष्टी? हम्म? हात जोडून तुम्हाला विनंती करतो भावांनो, कळकळीची विनंती तुम्हाला, काय कमेंटमध्ये तुम्हाला तुम्हाला लाख शिव्या द्या, मला माहीत आहे जातीवर बोललं, संघर्षोद्धा मनोज जरांगे पाटलावर बोललं, लोक कमेंट करतात, लोक कमेंटमध्ये शिव्या देत आहेत, द्या बाबा बिंदास शिव्या द्या. त्या दोन शिव्या खाल्ल्यानं का माझ्या अंगाला भोकं पडणार नाहीत. महापुरुषांना तर लय त्रास सहन करावा लागलाय. मग ते सावित्रीबाई फुले असो, राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ असो, माता रमाई असो, रा माता भीमाई असो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, क्रांतीसूर्य महात्मा फुले असो, हं? सगळे महापुरुष घ्या, सगळे तुकोबारा घ्या, संत घ्या तुम्ही. संतांना त्रास झाला, महापुरुषांना त्रास झाला. आपण जेव्हा जेव्हा वास्तव बोलतो ना, तुम्ही चांगलं बोलता ना, खरं बोलता ना, लोकांना खरं पचत नाही.
वाईट वाटते ह्या गोष्टीचं मला, वाईट वाटतो. रक्तासाठी एक आलेला मराठा आज तख्तासाठी विखुरला गेलाय, ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय मला. तुम्हाला पक्ष महत्वाचा नाही, तुम्हाला तुम्हाला कुठलाच पक्ष महत्वाचा नसला पाहिजे, तुम्हाला कुठला नेता महत्वाचा नसला पाहिजे. तुम्हाला महत्वाचं पाहिजे ना पाहिजे फक्त आणि फक्त मराठा आरक्षण महत्वाचं पाहिजे. तुमच्या लेकराबाळांचं कल्याण कशामुळे होणार आहे? ज्यावेळेस तुमच्या लेकरांच्या पदरात आरक्षण पडेल तेव्हा तुमच्या लेकरांचं कल्याण होणार आहे. मग तुम्हाला का समजत नाही त्या गोष्टी? हा, समजायला पाहिजे या गोष्टी तुम्हाला ना. वाईट वाटते ह्या गोष्टीचं, खरं भयंकर वाईट वाटतंय. हात जोडतो तुम्हाला, हात जोडतो हात. लेकरा बाळांसाठी एक या आपल्या आयुष्याचं वाटोळ झालंय, आपल्या पिढ्यांचं वाटोळ झालंय. कमीत कमी आपल्या लेकरा बाळांचं तर वाटोळ होऊ देऊ नका, त्यांच्यासाठी तर एक आहे आता. काय आपल्या पोरांनी का चहाचं कप उचलावं कुठल्या नेत्याचं? आ आपल्या पोरांनी का राजकीय नेत्यांच्या मागं फिरावं? मनोजदादांनी सांगितले ना, तुम्ही कोणाचा प्रचार करू नका, मग का तुम्ही कुठल्या पक्षाच्या नेत्याच्या पाठीमागे जाताय? त्यांचे चहाचे कप उचलताय तुम्ही, हा त्यांच्या सतरंजा तुम्ही उचलताय, हा त्यांच्या ताटल्या, ते काय ताटल्या आणि बाटल्या देतात म्हणून ताटल्या आणि बाटलीसाठी त्यांच्या पाठीमागे फिरताय तुम्ही. हा लक्षात ठेवा, निवडणुका ह्या काही दिवसांसाठी आहेत. ताटल्या बाटल्या पैसा हे फक्त काही दिवसांसाठी आहे भावांनो, पण आरक्षण आयुष्यभरासाठी आहे. मग तुम्हाला आरक्षण महत्त्वाचं आहे का ताटल्या बाटल्या महत्त्वाच्या आहेत आणि हे पक्ष आणि राजकीय नेते तुम्हाला महत्त्वाचे आहेत? तुम्ही सांगा मला, काय महत्त्वाचं आहे तुम्हाला? आहे का उत्तर? आरक्षण महत्त्वाचं नाही? मग तुम्ही रक्तासाठी एक आला होता ना, मग आज तुम्ही तख्तासाठी का विखुरला गेला? प्रत्येक जण आज त्याच्या नेत्यासाठी भांडतोय. बघा तुम्ही सोशल मीडियाला, फेसबुकला, व्हॉट्सअपला, इंस्टाला आपल्या नेत्याच्या पोस्ट करतात, आपल्या पक्षाच्या पोस्ट करतात. का रे बाबांनो, आज तुम्हाला नेत्याच्या पोस्ट करायला तुम्ही जागे झाला, पक्षाच्या पोस्ट करताय. मग जेव्हा संघर्ष होता, मनोज दादा जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये लढत होते ना, तेव्हा तुम्ही मराठा आरक्षणाच्या पोस्ट केल्या का? हा म्हणजे लेकरा बाळापेक्षा मराठा आरक्षणापेक्षा तुम्हाला तुमचा पक्ष नेता महत्वाचा आहे का? मग आहे का महत्वाचा तुम्हाला पक्ष नेता? लक्षात ठेवा, कुठला पक्ष आणि कुठला नेता आपल्याला महत्वाचा नाही, आपल्याला महत्वाचा मराठा आरक्षण. एका भावांनो, गट होऊ देऊ नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणासाठी गेल्या कित्येक दिवसापासून Pramod Bhong Speech या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये रोखठोक भूमिका मांडतोय आपण. कुणाची आपण गुलामी पत्करत नाही. ओपन दाखवा, मी कुठल्या पक्षाचा प्रचार केलाय का, मी कुठल्या नेत्याचा प्रचार केलाय? अजिबात नाही. आरक्षणासाठी लढतोय, आरक्षणासाठीच लढणार. तुमच्या ह्या शेतकऱ्याच्या पोराचा हक्काचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला सांगा की आपला मराठा समाज हा रक्तासाठी एक आला होता, तो तख्तासाठी विखुरला गेला की नाही, कमेंट करून सांगा मला. तुम्ही तुम्हीच सांगा, मी तुम्हाला काहीच बोलत नाही. तुम्ही कमेंट करा आणि सांगा समाजामध्ये आपल्या गट पडले का नाही. गट पडले, समाजामध्ये तुकड्या पडल्या, समाज फुटला आज, तुम्हीच सांगा फुटला की नाही, कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मराठा बांधवापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे, प्रत्येकाला जाग झाली पाहिजे, जाग आली पाहिजे, प्रत्येकाला जाग आली पाहिजे. खळू द्या रक्त, पिटू द्या रक्त मराठ्यांचं.